कसं बनवतात पण?
ती बघूया ना आपण ती कशी बनवते चिमणी. तिथं जाऊन बघायचं. चल चल पुढं, पडशील पडशील, सावकाश हळू.
बाबा कस ते काय पप्पा?
ती वारुळ आहे मुंग्यांचं. बघू सर.
ही ही तर पण वारुळ आहे. पाय देत नाही बाबा.
हम्म वारुळ. पाय देऊ नको, त्यांचं घर आहे ते.
असू द्या तर पाय नको नको.
नाही देत. चल चिमणीचं घर बघायचं ना, चल लवकर. हो हो का आलं घर जवळ आलं.
येतो. कुठे?
हो तिकडं दिसलं का? चल लवकर, चल की पटपट. नाचू नको, शेती पिलू खराब होईल.
हो किती एक थोडस
तुला यायचं असलं ये, नाही तर नको माझं मी.
बळा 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 बळा.
अरे पायावर पाय नको देऊ बाळा. हो गी हो गी चिमणीचं घर दिसलं का?
मग मी काय करू?
हो ती चिमणी घर बनवायला लागली.
काय ते
दिसते का? क- पिवळी चिमणी आहे का? पिवळी आणि पांढरी काळी, किती कलर आहेत बघ तिचे.
झाडावर चालले चल.
पग जवळ न बघूया का? चल तुला दाखवतो. हो दिसली का तिथं?
हम्म.
बघ चिमणी वरडते का? बघ अजून बनवायला लागलं, निम्म पण नाही घर झालं. चल इकडून बघूया. आयु
झाडावर जाय का?
हम्म
झाडावर
नको बाबा झाडावरती चिमणी चावल आपल्याला ते.
कशी जागती ती सोडती का?
चिमणी टोच मारते, टोच अशी चोच मारते.
कशी? मग घर तोडल्यावर असं तोड भरते का?
हम्म
नाही तोडल्यावर नाही भरत.
नाही मारत.
कुठं भर जायचं आपल्याला?
ये तरी तू, बघू आपण. तुला घर बघायचं आहे ना चिमणीचं?
आजी कुठे? मम्मी?
आजी तिकडे आहे. ये लवकर, चिमणी जायला हळू उडून ये.
हा हा
ये लवकर.
मी पळायला मी पळतो बाबा.
हम्म सावकाश
कुठे?
ये, दाखवतो. जा पुढं पुढे जा. हो आली. हो चिमणीचं घर. गेली उडून घाबरून आपल्याला. खाली पण पडल्यात बघ, तुला घ्यायचंच लगी घर.
काय?
हो गी चिमणीचं घर. किती घर बांधलेत मोज बघू.
एक दोन तीन चार पाच.
पाचच बांधले ते.
हो.
चिमणीचं घर. गेली चिमणी उडून आता. काय तर आणायला गेले ते, मग ते आणणार परत घर बांधणार ते.
ते आणतात काहीतरी पान, पान आणतात.
हो हो
बघ काय पडले तिथं.
खाली पण पडलेत घर बघू.
हो
ती नको घेऊ, ती चांगलं घे. तिकडचं आहे, तिकडे तिकडे ते टाक. हा ठीक आहे.
हो
पडले वाऱ्यानं चिमणीचं घर. बघू इकडे दाखव, इकडे बघू.
हो हो ही करून टाकले.
ते चिखल आहे बाळा,
काढू का?
नको काढू.
हो.
ठेव तुला पाहिजे तर, आपण घेऊन जाऊ घरी.
का?
आपल्या ते घराची तर बांधू, म्हणजे चिमणी येऊन राहील तिथं, आहे का नाही?
किती किती बघ पडली.